श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक तीन मे. श्रीराम जय राम जय जय राम. निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी.
श्रीराम जय राम जय जय राम.
आज दिनांक तीन मे. श्रीराम जय राम जय जय राम. निश्चयपूर्वक नामस्मरण आणि चित्तशुद्धी. मला अजून अमुक करायचे आहे ही कल्पना सोडून द्यावी. आता मी परमेश्वराचा झालो, आता मला काही करायचे राहिले नाही अशी मनाची स्थिती झाली पाहिजे. हे परमेश्वरा, आता तुझ्याकरताच मी जगेन, तुझ्या नामस्मरणाशिवाय मला काही कर्तव्य उरले नाही असा निश्चय केला तर मनाला समाधान झालेच पाहिजे. नामस्मरण होत नाही कारण वयामुळे मन थकले हे म्हणणे बरोबर नाही. शरीर थकेल कारण लहानपणी वाढणे आणि वृद्धपणी थकत जाणे हा शरीराचा निसर्गक्रमच आहे. पण मन थकले हे मात्र संयुक्तिक नाही. मन हा तर परमेश्वराचा अंश आहे असे आपल्या दिव्य विभूती सांगताना भगवंतांनी सांगितले आहे. मनाची अत्यंत क्षीणतेची अवस्था म्हणजे मृत्यू समयीची, परंतु त्या समयीही माझे स्मरण ठेवावे असे भगवंतांनी सांगितले असताना त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करू शकत नाही असे काही होणे शक्य नाही. पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत न तितका आता होत नसेल. त्यापूर्वी केव्हाही मन थकले आणि स्मरण करू शकत नाही असे होणे शक्य नाही. पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नाही हे शक्य आहे. पण मध्ये पूर्वी सहा सहा तास बसून जप केलेला असेल तितका आता होत नाही, तितके बसवणार नाही. मध्ये मध्ये झोप लागत असेल हे मान्य आहे, पण स्मरण राहू शकत नाही असे काही होणार नाही. मन थकले ही खरी अडचण नसून मनाचा इतर व्याप फार आहे हे खरे कारण आहे.
तेव्हा सर्व व्यापातून आणि काळजीतून लक्ष काढून ते भगवंताकडे लावणे जरूर आहे. पैसा अडका, प्रपंचातल्या सर्व गोष्टी यांचा मनाने त्याग करावा. असा त्याग केला तर कार्यभाग निश्चित होतो हे मी खात्रीने सांगेन. पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा माणसाला भगवंतापासून दूर नेतात, त्यांच्या तावडीत सापडता कामा नये. लोकेशणा आणि धनेच्छा या दोन्ही गोष्टींचा संबंध प्रपंचात वावरत असताना येणारच, तो टाळता येणे कठीण आहे. पण ज्याला भगवंताचे प्रेम पाहिजे आहे त्याने त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावे, म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत. धर्माचरण, भगवत भक्ती, नामस्मरण आणि सत्संग हे चित्तशुद्धीचे उपाय आहेत. किंवा एका शब्दात असे म्हणता येईल की सत्संग हाच याला तोडगा आहे. चित्तशुद्धीचे लक्षण हे की आपल्यासारखेच सर्व जग सुखी असावे ही भावना असणे. ही भावना वाढण्यासाठी सर्व जग सुखी असावे अशी प्रार्थना करण्याचा नेहमी परिपाठ ठेवावा, म्हणजे हळूहळू भगवत कृपेने साधेल. अभिमान हा मात्र चित्तशुद्धीत बिघाड करणारा आहे आणि तो केव्हा डोके वर काढील आणि घात करील याचा पत्ता लागणार नाही. पण भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचे मरण आहे. म्हणून आपण भगवंताचे स्मरण अखंड टिकवूया आणि आनंदाने राहूया. नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी दृढ भावना करावी. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
नामाशिवाय जगात दुसरे सत्य नाही अशी दृढ भावना करावी. श्रीराम जय राम जय जय राम. किती सुंदर सांगतात नाही महाराज. महाराज म्हणतात की जेव्हा आपण नामाची कास धरतो, या साधना मार्गावर येतो, गुरुमार्गावर येतो, त्यावेळी खरं तर आपल्याला त्या नामाशिवाय, भगवंताशिवाय दुसऱ्या कुठल्याही प्राप्तीची अपेक्षा राहता कामा नये. पण मनुष्य जन्म आहे, माणूस आहोत, त्यामुळे आपण या मोहमायामध्ये इतके अडकून जातो की त्याच्यातच गुरफटून जातो आणि इतर बऱ्याच गोष्टींची आस आपल्या मनाला लागून राहिलेली असते. पण खरं तर ते काही खरं नाही. एकदा आपण या मार्गावर आलो की परमेश्वराजवळ प्रार्थना करताना अशीच करावी की हे परमेश्वरा, आता मी पूर्णपणे सर्वस्वाने तुझा झालो, आता मला तुझ्याशिवाय, तुझ्या नामाशिवाय खरं तर दुसरं काहीच नको. पण तसं घडतं का हो? तर नाही. आणि साधना मार्गावरही कठीण बऱ्याच गोष्टी असतात नाही का? कारण आपण बऱ्याच वेळेला शरीराच्या मर्यादा स्वतःहूनच स्वतःला टाकून घेतो. म्हणजे बऱ्याचदा साधना करताना आपण शरीराची शारीरिक मर्यादांची कारणं देतो की आज काय तर थकवाच आलाय, आज काय तर झोपच जास्त येते. खरं तर भगवंताने सांगितलंय की शरीर थकेल, तुमच्या वयानुसार म्हणा शरीर थकू शकेल, पण मनाला तशा कुठल्याच मर्यादा नसतात नाही का? भगवंताने सांगितलंय की अगदी तुमच्या मृत्यूच्या समयीच खरं तर तुमचं मन थकू शकेल, पण तेव्हाही खरं तर मी तुमच्यासोबत असेनच. तेव्हा शरीर जरी थकलं की नाही तरी मनाला थकण्याची अनुमती नाही, खरं तर ते थकतच नाही. तेव्हा आपण खरं तर कुठलीही अशी कारणं न देता अखंडपणे नाम घेत राहावं आणि त्याच्या चरणी आपल्या स्वतःला लीन करावं, शरणागत व्हावं नाही का? तरच आपल्या आयुष्यात जो आनंदाचा खरा गाभा आहे तो आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. तसंच महाराज म्हणतात की आपण आपण अर्थात आपल्याला मनुष्य जन्म लाभलाय, त्यामुळे आपण लोकेशणा, नाव, पैसा, अडका, संपत्ती या गोष्टीत खूप अडकतो, स्वतःला अडकवून घेतो आणि मग बाकीच्या गोष्टींचा हळूहळू आपल्याला विसर पडत जातो. पण एकदा ज्यावेळी आपण या मार्गावर येतो त्यावेळी आपण खरं तर या साऱ्यांपासून स्वतःला अलूफ ठेवणं, स्वतःपासून साऱ्याला दूर ठेवणं खरं तर योग्य आहे नाही का? आणि यासाठी मार्ग कुठला सांगतात महाराज? तर नाम अर्थातच, आणि सत्संग. सत्संगाशिवाय, सतत ज्ञानात राहिल्याशिवाय या साऱ्या विकारांपासून, मोहमायांपासून दूर होण्याचा दुसरा कुठलाही मार्ग असू शकत नाही. आणि जेव्हा तुम्ही प्रयत्नाने आणि ठरवून हा सत्संग स्वतःशी जोडून घेता, स्वतःच्या आयुष्यामध्ये या सत्संगाचा अंतर्भाव करता, त्यावेळी आपसुकच तुम्ही या साऱ्यांपासून दूर राहता आणि या मार्गावर सातत्याने चालून मुक्तीचा जो काही मार्ग आहे त्याच्यावर अविरतपणे चालण्याचं बळ तुम्हाला लाभू शकतं. त्यावेळी अर्थातच आपण साऱ्यांनीच महाराजांच्या चरणी, आपल्या गुरुच्या चरणी, ईश्वर चरणी हीच प्रार्थना करूया की या संसारात आल्यावर जी काही कर्तव्य आहेत मनुष्य म्हणून ती मला करता येवोत, पण ते करता करताही नामरूपी औषध मला सातत्याने घेता येऊ दे आणि त्यायोगे मला या कशातही अडकून न राहता जीवनामध्ये जो मुक्तीचा मार्ग आहे त्याच्यावर सातत्याने चालण्याची सद्बुद्धी तुम्हाला दे आणि माझ्याकडून ते सुफल संपूर्णपणे करवून घे. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम.